तब्बल तीस वर्षांपासून शिवसेनेसोबत एकनिष्ठ असलेले तसेच शिवसेना पक्ष फुटल्यानंतरही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी निष्ठावान राहिलेले महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी अखेर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. या पक्ष प्रवेश सोहळ्याला जाण्यासाठी रविवारी सकाळी असंख्य समर्थकांची गर्दी झाली होती. मातोश्रींच्या हस्ते औक्षण केल्यानंतर विलास शिंदे यांनी घरातील थोरामोठ्यांचे आशीर्वाद घेतले. श्री सोमेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊन तब्बल तेराशे ते चौदाशे वाहनातून हजारो समर्थकांसह जोरदार शक्तीप्रदर्शन करीत नाशिकमधून ठाण्याकडे रवाना झाले. नाशिक शहरासह विल्होळी, वाडीवऱ्हे, घोटी, इगतपुरी अशा विविध ठिकाणी विलास शिंदे यांच्या या पक्षप्रवेशाला समर्थन करीत असंख्य वाहने या शक्तीप्रदर्शनात सहभागी झाले होते. ठाणे येथील भव्य कियारा बँक्वेट हॉलमध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि ढोलताशांच्या गजरात विलास शिंदे यांचा भव्य स्वागत करण्यात आलं. महानगर प्रमुख म्हणून जीवतोड मेहनत करूनही पक्षाकडून कामाची दखल घेतली गेली नाही. खरी शिवसेना तुमच्याकडे आहे हे आता महाराष्ट्रातील जनतेनं स्वीकारलं आहे. बाळासाहेबांच्या विचारांचा महाराष्ट्र घडवण्यासाठी आम्ही हा पक्षप्रवेश करत असल्याचं विलास शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
शाहू फुले आंबेडकर यांना नमन करून शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे तसेच आनंदजी दिघे साहेब यांना वंदन करून आज या ठिकाणी आपण सर्वजण माननीय या महाराष्ट्र राज्याच्या लाडक्या बहिणीचे एकमेव भाऊ, महाराष्ट्र राज्याचे शेतकऱ्यांचे कैवारी, युवकांचं प्रेरणास्थान, बेरोजगार दलित दुबळ्यांचे आधारस्तंभ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासाठी आपण जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. या ठिकाणी आपण शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. खरं तर भाई, आम्ही काही कुठल्या पक्षातून आलेलो नाही, आम्ही एकही माणूस हा इतर पक्षातून आलेला नाही, आमच्या रक्तात शिवसेना आहे. परंतु ज्या पद्धतीने तीस वर्षापासून प्रामाणिकपणाने निष्ठेने आम्ही काम पक्षाने दिलेलं काम आणि आमचं कर्तव्य समजून कुटुंब असेल, प्रपंच असेल, बाजूला ठेवून नेहमीच पक्षाच्या आदेशाला आणि त्या कामाला महत्व दिलेलं आहे. परंतु भाई, सगळ्याच निवडणुका किंवा सगळ्या पदं आपल्याला मिळतात असं नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केले असतील. आपल्याकडे सुद्धा आपण एकमेव त्यावेळेस सुद्धा आपण आमचं ऐकायचे, त्यावेळेस सुद्धा आम्ही आपल्याकडे उमेदवार मागायचे, आपण आमचे नावं सुद्धा पाठवले होते. परंतु दुर्दैव असं का त्या ठिकाणी आम्हाला निवडणुका लढण्यासाठी संधी मिळाली नाही. तरी पण आम्ही हटलो नाही, खचलो नाही, आम्ही हट्ट धरला नाही. परंतु भाई, एकाच व्यक्ती त्याला विधानसभा, एक नाही दोन दोन तीन तीन विधानसभा, एकच व्यक्ती त्याला महानगरपालिकेच्या उमेदवार, तोच व्यक्ती त्याला संघटनेचे पद, मग सर्वात महत्वाचं आणि त्या व्यक्ती परत आता आहे कुठे?
तरी पण आम्ही कधी खचलो नाही, कारण त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब हे आम्हाला जवळ होते नाशिकहून, आम्ही नेहमी आमची खंत त्यांच्यापाशी व्यक्त करत होतो आणि भाई सुद्धा आम्हाला आधार देण्याचं, धीर देण्याचं काम करत होते. परंतु वेळ गेला आणि ज्या वेळेस पक्षांतर पक्षामध्ये काही जे फूट पडली त्याच्यामध्ये भाई का निघाले तर आमच्या समोर एक वेगळी प्रतिमा त्या ठिकाणी आमच्यासारख्या समोर सामान्य शिवसैनिकासमोर वेगळी प्रतिमा ही भाईंची तयार करण्यात आली. भाईंना मानणारा मी पहिल्यापासून कार्यकर्ता आहे. आमच्यावरती कुठला डाग नाही, आमचे कुठले कॉन्ट्रॅक्ट नाही, आमच्या आजपर्यंत पक्षाला खाली पाहावं लागलं असं काम आम्ही आजपर्यंत पक्ष अडचणीत येईल असं काम आम्ही आजपर्यंत केलं नाही. मग याचा कुठे विचार होणार आहे का नाही? या बळावरती आम्ही लोकसभेला सामोरे गेलो भाई. लोकसभा झाली त्यानंतर लगेचच कोणालाही माहित नाही अशा पद्धतीने संघटनेमध्ये बदल बदल करण्यात आले. माझ्या नंतरचे पंधरा पंधरा वर्ष ज्युनियर असलेले लोक वयाने सुद्धा आणि अनुभवाने सुद्धा त्यांना डायरेक्ट वरती जिल्हा प्रमुख केला आणि माझ्यासारखा महानगर प्रमुख मला साधं विचार सुद्धा नाही. म्हणजे हे होतंय काय नेमकं? काम करणारा माणूस आपल्याला नको आहे का? बरं, आम्ही आजपर्यंत कुठल्याही काम त्या ठिकाणी बाई वैयक्तिक घेऊन गेलो नाही, कारण आम्हाला माहिती त्या ठिकाणी काम काय पद्धत आहे. आम्ही बाई आपण पक्ष फुटला त्यानंतर मला आता प्रश्न केला की आपण शिंदे गटात जात आहेत, मी ठामपणे सांगितलं हा शिंदे गट नाही, ही शिवसेना पक्ष आहे आणि या शिवसेना पक्षाला न्यायालयाने मान्य, उच्च न्यायालयाने मान्यता दिलेली आहे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन साहेब चाळीस आमदार घेऊन जरी बाहेर निघाले असतील परंतु साहेब जनतेने सुद्धा आपल्याला स्वीकारले, आपल्याला साठ आमदार म्हणून त्या ठिकाणी परत पाठवलेला आहे. आणि मग जनता आणि उच्च न्यायालय याच्यापेक्षा कोण आहे? मग माझ्यासारखे नाशिक जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असंख्य शिवसैनिक बाई यांना या गोष्टी पटलेल्या आहेत. आणि आपण बघा या नाशिक जिल्ह्यावरती शिवसेना प्रमुखांचं विशेष प्रेम होतं आणि म्हणून आम्ही जीवाचं रान करत होतो, परंतु ज्या पद्धतीने नाशिक जिल्ह्यामध्ये कामकाज होणं अपेक्षित होतं त्याच पद्धतीने काही झालं नाही. आणि म्हणून आपलं त्यानंतर आपलं सुद्धा नाशिक जिल्ह्यावरती त्या ठिकाणी प्रेम आहे आणि आपण वेळोवेळी दाखवून दिलेले आहे. आम्ही एवढा पक्ष फुटून तर आपण आम्ही आपल्या रस्त्यावरती उतरलो असतो, आंदोलनं केलं असतील, नको नको त्या गोष्टी केल्या असतील, परंतु भाई आपण मात्र शिवसैनिकांना ओळखण्यामध्ये कधीच कमी पडलेले, आपण काय मोलाचा मोठेपणाच दाखवलेला आहे आणि आदराने त्या ठिकाणी शिवसैनिकांचा सन्मान भाईने केलेला आहे. माझ्यासारखा शिवसैनिक भाईंच्या संपर्कात गेलो, घरी गेलो, विचार केला जावा कसं जावं काय म्हणतील, भाईंना निमंत्रण द्यायला गेलो आणि भाईंनी लग्नाचा निमंत्रण पत्रिका स्वीकार केला आणि मला वाटलंच नाही भाई येतील म्हणून, पण एक जूनला भाईंचा प्रोटोकॉल आला आणि त्याच्यात कळालं की विलास शिंदेच्या मला खरं सांगतो आनंद गगनात मावत नव्हता. एक सर्वसामान्य कार्यकर्ता जो विरोधात बोलत होता त्याच्या मुलीच्या लग्नाला येणं, तिथं सगळ्या गोष्टी संपल्या. आणि त्या दिवशी ठरवलं काही झालं तरी चालेल, भाईंना अपेक्षित असलेला आणि बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये आपण जायचं आणि बाळासाहेबांचा विचार असलेला महाराष्ट्र आपण घडवायचा आणि त्याकरता एकमेव व्यक्ती अशी आहे ते म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून जीव का जायना पण शिवसेना. आणि भाई आपण कायम सांगा, आपल्याला अपेक्षित जसं जसा ठाणे जिल्हा आहे इथं विजू आप्पा आहे, दादासाहेब भुसे आहेत, इकडं हेमंत आप्पा आहे, भाऊ चौधरी आहेच आहे आणि असंख्य पदाधिकारी, सरपंच, तीस सरपंच या ठिकाणी बाई प्रवेश करताय, आठ नगरसेवक करताय, प्रवेश होतोय, काही सोसायटीचे चेअरमन आहेत, बँकेचे चेअरमन आहेत आणि असंख्य शेतकरी आहेत, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष आहेत. पण बाई आम्हाला आता कोणावरती भरोसा राहिला नाही. हा नाशिक जिल्हा हा संपूर्ण, मी आज आपल्याला इथे ग्वाही देतो की हा संपूर्ण आपल्या पाठीशी ताकदीने, खंबीरपणाने रक्त सांडलं तरी चालेल, पण बाई आपली पाठ मात्र आम्ही सोडणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, आपण फक्त उमेदवार द्या. आपल्याला अपेक्षित असणारा आणि वंदनीय बाळासाहेबांना अपेक्षित असणारा नाशिक जिल्हा हा शिवसेनेवरती प्रेम करणार आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही संपूर्ण या नाशिक जिल्ह्यावरती प्रत्येक निवडणुकीवरती मार्केट कमिटी सुद्धा असू द्या, भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही एवढ्या आपल्याला सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. आणि एवढ्या मोठे मन करून आमच्या सर्वांना आपण आपल्यामध्ये सामावून घेतलं त्याबद्दल सुद्धा आपल्या मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त, व्यक्त करतो. तो बाई उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो. उशीर झाला म्हणजे पक्षप्रवेशाचा जरी उशीर झाला असेल, परंतु या साडेतीन वर्षामध्ये आमचा काय नुसतं आमच्या नागरिकांचे आम्ही प्रश्न सोडू शकलो नाही, आम्ही पाहिजे तसा विकास करू शकलो नाही, लोकांना आम्ही कामं देऊ शकलो नाही, त्याच्यामुळे आमचेच नुकसान आम्हाला झालेले. आणि माझ्यासारखे असंख्य शिवसैनिक आजही या महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे यायला त्या ठिकाणी उत्सुक आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये हा प्रत्येक हाडामासाचा शिवसैनिक आपल्या समोर आलो आल्याशिवाय राहणार नाही एवढे आपल्याला ग्वाही देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विलास शिंदे यांच्यासह माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नयना गांगुर्डे, विष्णुपंत बेंडकुळे, उषाताई शेळके, पल्लवी पाटील, महानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, प्रवीण पाळदे, भरत गांगुर्डे, रोशन शिंदे, सार्थक नागरे, लकी इंगोले, विकास आहेर, निलेश ठाकरे, सोमनाथ फडोळ, मोहनीश दोंदे, सुनील मते, त्र्यंबकेश्वरचे सभापती खंडू भोये यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांची पक्षप्रवेशाची गर्दी बघता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विलास शिंदे यांना उद्देशून तिकडे काही शिल्लक ठेवले का, हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है असा ठाकरे गटाला टोला लगावला आहे. आता नाशिक महानगरपालिकेवर भगवा नक्की फडकेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेस व्यक्त केला.
हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है क्या? आता मला नक्की विश्वास आहे की नाशिक महापालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. तर सर्व नगरसेवक, पदाधिकारी, विविध संस्थांचे चेअरमन, सरपंच, उपसरपंच, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, ज्येष्ठ नागरिक, अनेक अनेक संस्थांचे पदाधिकारी आणि माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत, लाडके भाऊ पण आहेत, लाडके शेतकरी पण आहेत. लाडक्या बहिणींची योजना कधी बंद होणार नाही. आज नाशिकमधल्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हॉल पूर्ण भरून गेलाय, बाहेर लोक आहेत आणि अजून रस्त्यामध्ये लोक येत आहेत. त्या रस्त्यातल्या गाडीमध्ये असलेल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं देखील मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे विलास शिंदे एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून बाळासाहेबांचा, आनंद दिघे साहेबांचा चाहता आणि माझाही लाडका कार्यकर्ता असं विलास शिंदेचं तिथं काम आहे. आणि विलास शिंदेच्या लग्नाला मी गेलो तर त्या लग्नाला जायच्या अगोदर दोन दिवसापासून बातम्या सुरू होत्या आणि लग्नाला गेलो तर तिथं प्रेस कॉन्फरन्स घ्यायला प्रेसवाले आले होते. अरे मी बोललो, लग्नामध्ये काय प्रेस कॉन्फरन्स, मी तर शुभेच्छा द्यायला आलोय. तर बोलले नाही नाही, काय विलास शिंदे कधी प्रवेश करणार? मी बोललो मी आता त्यांच्या लग्नामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांच्या वधूवरात मुला मुलीत आशीर्वाद प्रवेश घेतला आहे, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. असे जावई म्हणजे आपलं एक शिवसैनिक वाढलं आणि त्यांचं कुटुंब वाढलं, त्यामुळे मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं म्हणजे विलास शिंदे एक धडाडीचा कार्यकर्ता, प्रत्येक अडीअडचणीमध्ये धावून जाणारा कार्यकर्ता. मी म्हणून त्याला म्हणालो, बरं तू बाबा एवढा उशीर का केलास? तर बोले सगळ्यांना सोबत घेऊन यायचं होतं ना मला, त्यामुळे सगळे जुळवाजुळी सुरू होती. मला वाटतं हा एक टप्पा आहे, अजून दुसरा टप्पा होईल. मला वाटतं नाशिकमध्ये काही शिल्लक राहील असं वाटत नाही. शिवसेना आपली पक्की, धनुष्यबाण पक्का आहे ना, शिवसेना खरी शिवसेना. आज तुम्ही खऱ्या शिवसेनेमध्ये आलेला आहे. आणि ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार सोडले, आनंद दिघे साहेबांच्यावर टीका केली, त्यांना जनतेने जागा दाखवली. मनात इरादे पक्के, नाशिकच्या आखाड्यात तो देणार भल्या भल्यांना धक्के. आणि त्यामुळे आता तुमची एवढी सगळी टीम आहे, सगळे लोक आहेत, पेलवान लोक पण आहेत. आता त्याला सारखं सांगत होते, अरे बाबा विलास आपल्याला सोबत काम करायचं आहे, भाऊ चौधरी इथे साक्षीदार आहे. आणि म्हणून विलास शिंदे हाच विलास शिंदे अयोध्येमध्ये त्यांना पाहिजे होता, हाच विलास शिंदे आंदोलनाला पाहिजे होता. आता विलास शिंदे कोण? म्हणून तर तुम्हाला आता लोक विचारतात तुम्ही कोण?
तुम्ही कोण? कारण तुम्ही जेवढे आम्हाला शिव्या द्याल तेवढे तुम्ही स्वतःचा खड्डा खोल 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 खोदत जाल. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की सगळे आलेली सगळे हे नाशिकचे सगळे आमचे वाघ आहेत, ते वाघ आणि खऱ्या शिवसेनेत आलेले आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही, त्याला वाघाचं काळीज लागतं. आणि म्हणून या ठिकाणी जो आम्ही निर्णय घेतला, खुलेआम निर्णय घेतला आणि अन्यायाच्या विरुद्ध निर्णय घेतलाय, या महाराष्ट्राला वाचवण्यासाठी निर्णय घेतलाय, शिवसेनेला वाचवण्यासाठी निर्णय घेतलाय, धनुष्यबाण वाचवण्यासाठी आम्ही निर्णय घेतला. तर मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला मी धन्यवाद देतो. आता तुम्ही म्हणाले हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे, पण काय तिकडे शिल्लक ठेवायचा तुमचा विचार दिसत नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील महायुतीचा भगवा झेंडा डौलाने आपल्याला फडकवायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या पक्षप्रवेशाने नाशिकच्या राजकारणात मोठी खळबळ उडालेली असून एकनाथ शिंदे यांची ताकद वाढलेली आहे, तर ठाकरे गटासाठी हा सगळ्यात मोठा धक्का मानला जातो आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, उत्तर महाराष्ट्र सचिव भाऊसाहेब चौधरी, माजी खासदार हेमंत गोडसे, विजय करंजकर, जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे आदींसह माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, योगेश शेवरे, विक्रम नागरे, रवींद्र देवरे आदी असंख्य पदाधिकारी तसेच नाशिक जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपुर.